तुम्ही स्वतःच्या पायापुरता बघता, म्हणजे ही काय पद्धत आहे? बाकीचे मराठ्यांचे लेकर कोणाचे आहेत? तुमचे नाही तर यासाठी मोठे करायला लागले का मराठ्याचे पोरं? तुम्हाला PhD म्हणजे तुम्ही आमचे शास्त्रज्ञ होणार, संशोधक होणार. तुम्हाला महाराष्ट्रात लेकराचं देणं घेणं नाही याचा अर्थ असा होतो तुम्ही तुमच्या पगारापुरतेच आहेत फक्त. यासाठी समाज मोठा नाही करीत भाऊ तुम्हाला. मी तुमचा माझा काही संबंध नसून तुमच्या 4 बैठका लावल्या, कारण हे आंदोलन आरक्षणासाठी, PhD साठी नाही. तरीही मी रात्रंदिवस त्या 63,000 पोरांसाठी सुद्धा 3दा बैठक लावली मी त्या शिक्षकासाठी. आम्ही जीव तुमच्यासाठीच जातो ना. तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही फक्त तुमचाच उत्तर देताय, म्हणजे फायदा उचलायला लागला. बाकीच्या मराठ्याचं मध्ये वाटलं. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय तो सादर करा, हे तुम्ही म्हणायला तयार नाहीत. कोणातरी पोरात चांगलं होईल ना, तुम्ही नुसतं तुमचं तुमचंच येड लागलं तुम्हाला. त्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, हे तुमच्या डोक्यात नाही. तुम्ही फक्त PhD आणि टेट पासून लावा, तुमचं भागलं की संपलं, बाकीच्याचं पार ऊस तोडायला जाऊ दे, आहे का नाही? निघाला तुमचा शब्द आतापर्यंत? कालपासून तुम्ही तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयऱ्याबद्दल? मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा? खरं बोला, नाही निघाला. कोणते लोक आहेत रे तुम्ही? हा, मी सगळ्या सोयऱ्यांसाठी करतोय, मागासवर्ग आयोगासाठी करतोय, तुमच्यासाठी बी करतोय. म्हणजे माझी भावना ही तुमच्याबद्दल नियत मै अशी आहे की तुम्हाला सगळ्यात चांगलं, आणि तुमची नियत फक्त तुमचाच व्हावा, बाकीच्या काडी लागून द्या सगळे, आहे का नाही? संशोधक झाल्यावर तुम्ही असंच करणार, तुमचं तुमचंच बघणार, मराठ्याला लागू द्या काडी, पार बुक्का लागू द्या त्यांना. तुम्हाला वाईट वाटत असं मग तुमची नियत ही चांगली नाही तुमच्या पायापुरती. आम्ही सगळ्यांसाठी ओढतो, आज हे प्रश्न आहे ते सोडायचं बघतो. तुमचा कालपासून ऐकतोय मी, तुमचं तुमचंच चालू आहे. तुम्हाला थोडा बी राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्या म्हणून? हा, तुमचं झालं, चल तुमचं किती आहे 200 ते 400 करून द्यायला होतो जागा, तुमचं भागलं, बाकीच्याच भागलं मग आरक्षण गरजेचं नाही का? मग त्याची मागणी कालपासून तुम्ही एकाने कसं काय नाही केली? तुमचं बी मागणी करायला पाहिजे तुम्ही PhDची, पण आरक्षणाचा शब्द कालपासून कम नाही काढला तुम्ही एकाने बी. तुम्ही तुम्हाला हुशार समजता PhD केली म्हणून. अशी नियत म्हणल्यावर का जातीचं चांगलं व्हायचं? तुम्ही मोठे झाल्यावर आमच्या जातीचं कल्याण होईना आम्हाला असं वाटतंय. आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं, तिथं संशोधक असावं, मग आमच्या जातीचं कल्याण. तुम्ही तर तुमचंच बघायला लागले, लग्न करायसाठी नोकऱ्या लावायला लागले तुम्ही, लग्न आणि बायको तुम्ही तुमचं चालून द्या, मग आमच्या लागून द्या गोरगरिबाच्या काड्या इकडे. काय उपयोग झाला तुम्हाला मोठं करून आम्हाला मराठ्याला? मग बोललात का तुम्ही मराठ्याबद्दल कालपासून? आणि तुम्हीही मराठ्याचे, एक बी तुमच्यातला आरक्षणाबद्दल बोललो नाही कालपासून.
आहे प्रोडक्शन जरांगे पाटील.
तुमचे PhD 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 चालू आहे, तुमच्याबद्दल काम करीत नाहीत का आम्ही? तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले पोर असून, आणि माझा शेतकरी रानातला काम करणारा मायबाप सुद्धा म्हणतो आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तुम्ही शिकलेले पोर, तुम्ही दोन्ही तिन्ही गोष्टी मांडायला पाहिजेत. तुम्ही नुसती PhDच मांडीत आहे. म्हणलं काल जाऊन द्या झालं असं. आताही तुमची ते लोकशाही चॅनलने बहुतेक घेतली अंदाजे, मी आवाजावून सांगतो, मी तर का डोळा बी उघडेला नाही, पण आवाजावून सांगतो आवाज कोणाचा होता. कुठे गेला ते लोक, तुमचा आवाज होता ना, तुम्ही लोकशाहीचं काम करता ना. त्यांनी आता विचारलं jarange patil तिसरा दिवस उपोषणाचा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही म्हणतात PhD धारकांचं काम, आम्ही उपोषणाला बसलो, PhD धारकांचं काम झालं पाहिजे. काडी लागून द्यायची का बाकीच्या आरक्षणाची? काल तेच, रात्री तेच, आत्ता तेच. आरक्षण मिळाल्यावरच चांगलं होईल ना, का PhD झाल्यावर चांगलं होईल? काय राव तुम्ही शिकलेले पोरं काय बोलता, तुम्हाला हे सुद्धा नाही कळालं. तुम्ही उलट आरक्षणावर अभ्यास करायला पाहिजे. असं द्या सगळ्या सोयऱ्यांचं, तसं द्या, मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय ते आरक्षण द्या, म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं कल्याण होईल. आणि आमचं PhD वाल्याचं द्या. तुमचा तुमचा तुमचं वाजा चालू केलं तुम्ही. अरे मराठ्यात शिकलेले पोरं तुम्ही.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.